आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे.
क्या स्क्रूटिनी ladki bahin yojana में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि एक है.
एक व्हिडिओ आला सर, एक व्हिडिओ आहे हो.
हा?
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर बातमी
हा, नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
तर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे, आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्टेरियल पोजीशन?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली.
सर, श्रीकांत शिंदे सर श्रीकांत शिंदे
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत
हम्म.
समोर होतं माझ्या,
शिंदे होते ना
नाही नाही, वहिनी आणखीन समोरच होता.
होते होते खाली बसले होते.
समोर होते. श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता, त्याला त्याचा काय संबंध आहे? उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध आहे तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, आता ते अ, विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत होते.
सर, मग आता गृह खाता, महसूल महसूल खाता की नगर विकास?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय, सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला.
नाही, पण तुम्ही पण प्रतिक्रिया काय?
आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्त्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल आज आप सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम थी। क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
आता बघा ना, आता बघा
हा हा.
अभी आ, अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
कुठं. अरे हसताय.